नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी हे बघा, इथे काळे मणी घेतलेले आहे, ती गोल्डन मणी बारीक साईजचे, रेड मणी स्क्रू मोठ्या साईजचं मणी, त्यानंतर त्यापेक्षा छोट्या साईजचे मणी आणि मीडियम साईजचे मणी घेतलेले आहेत. हे बघा, आता ते इथे मी धाग्याचा डबल पदर करून घेतलेला आहे. आणि आता नेहमीप्रमाणे हे बघा, एक मणी टाकलेला आहे मी. सुरुवातीला स्क्रू टाकायचा आहे. शॉर्ट मंगळसूत्र बनवलं की स्क्रू हा जरूर टाकायचा किंवा मग हुक टाकायचा, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल तसं. आणि मग 5 काळे मणी टाकायचे, त्यानंतर मीडियम गोल्डन काळा आणि छोट्या साईजचा रेड मणी काळा आणि गोल्डन मणी. हे बघा, अशा पद्धतीने ओवायचा. त्याच्यानंतर परत आपण 5 मणी टाकायचे आहेत काळे साईडने. त्यानंतर हा गोल्डन छोटा, त्यानंतर काळा मणी, गोल्डन काळा. तर असे मी इथे 8 गोल्डन मणी ववलेले आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 गोल्डन मणी, त्यांच्यामध्ये एक काळा मणी ववलेला आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला 5 काळे मणी टाकायचे आहेत साईडने. त्यानंतर गोल्डन मीडियम काळा, एक रेड मणी साईडने काळा आणि गोल्डन मणी अशा प्रकारे टाकायचे आहेत. परत 5 मणी, त्यानंतर 8 छोट्या साईजचे गोल्डन आणि काळा मणी टाकायचा आहे. आता या मण्यानंतर आपल्याला 5 मणी टाकायचे आहे, ती गोल्डन, काळा, रेड आणि गोल्डन. हे बघा, अशा पद्धतीने परत साईडने 5 मणी टाकायचे. हे बघा, असं कॉम्बिनेशन केलेलं आहे मी. रेड मणी टाकलेला आहे आणि साईडने 5 मणी. त्याच्यानंतर मग हे 8 मणी टाकलेले आहे ती. आता हे 5 मणी आले की मग या 8 मणीमध्ये आणि साईडने परत 5 मणी अशा प्रकारचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे बघा, असं म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला छान वाटलं पाहिजे. हे बघा, रेड मण्याचे 1 2 आणि 3 ठिकाणी टाकलेले आहे ती. आणि सोनेरी जे आहे ते सुद्धा 3 बॉक्स झालेले आहे ती. तर मध्ये आपल्याला आता मोठा मणी टाकायचा आहे. आता इथे आज वाटी न घेता मी एक मोठ्या साईजचा 10 नंबर साईजचा मणी घेतलेला आहे. तर इथे मी 2 गोल्डन मणी मीडियम साईजचे, त्यानंतर काळा मणी हा एक 6 नंबरचा मणी टाकलेला आहे, त्याच्यानंतर काळा मणी आणि हे बघा मोठा मणी हा 10 नंबरचा आहे. साईडनी परत काळा मणी टाकायचा, हा मीडियम मणी, त्यानंतर काळा आणि साईडनी छोटे जे मणी टाकले होते आपण 2 ते टाकायचे ते हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे काळे मणी आलेले आहेत, तर ह्या साईडला पण आपल्याला सेम व्यवस्थित बघून वावायचं आहे कोणते मणी टाकलेले आहेत तसं. त्यानंतर 8 बारीक मणी गोल्डन आणि काळे मणी टाकायचे आहे ती. आता या मण्यांच्या साईडने परत आपल्याला 5 मणी गोल्डन, ब्लॅक, रेड आणि ब्लॅक रेड गोल्डन अशा पद्धतीने टाकायचं आहे. साईडने 5 मणी, त्यानंतर 8 गोल्डन मणी छोट्या साईजचे आणि काळे मणी टाकायचे आहेत मध्ये मध्ये 5 मणी. त्यानंतर मीडियम गोल्ड, काळा, रेड, काळा आणि गोल्डन मणी. आता ह्या मण्यांच्या साईडला हे बघा 5 मणी, तर लक्ष देऊन आपल्याला बनवायचं आहे. थोडी जरी एक चूक झाली ना तर परत आपल्याला ते काढावं लागतं, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. एक साईड बनवून झाली की दुसऱ्या साईडला आणि मग बनवायचं आहे. हे बघा आता या साईडला हे सुद्धा मी 3 बॉक्स बनवून घेतलेले आहेत रेड मण्यांचे, 1, 2 आणि 3, 1, 2 आणि 3 गोल्डन मण्यांचे छोटे. आणि आता आपल्याला स्क्रू वावायचा आहे, स्क्रू वावायचा आणि छोटा मणी टाकायचा आहे, कारण डबल पदर आहे त्याच्यामुळे मग गाठण छोटी येणार आहे. तर हे बघा सुई आहे ती आपल्याला अशी खेचून घ्यायची आहे आणि मग इथे गाठ बांधायची आहे. तरी आपल्याला ही टेप पट्टी लावली होती ती मी काढून घेतली आहे आणि मग याला 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या व्यवस्थित. हे बघा आपलं सुंदर असं कॉम्बिनेशन करून मी मणी टाकलेले आहे ती, तर खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला खूप बरं वाटतं की तुम्ही कमेंट करतायत, लाईक करतायत. असंच मी नवीन नवीन व्हिडिओ मी सुंदर टाकण्याचा प्रयत्न करेल आणि मला आवडतंसुद्धा असं नवीन नवीन बनवायला. तर तुमच्यामध्ये सुद्धा काही कला असतील, गुण असतील तर तुम्हीसुद्धा नक्की असं काही बनवण्याचा प्रयत्न करा. आपली कला पुढे चालू ठेवा आणि बनवल्यावर आपल्याला आवड म्हणजे निर्माण होते आणि पुढे असं एक एक सुचत जातं की छान छान आपल्याला काहीतरी त्याच्यातून चांगलं नवीन बनवता येतं आणि शिकवतासुद्धा येतं. तर तुम्हीसुद्धा तुमच्यामध्ये काही गुण असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ते कला जोपासण्याचा प्रयत्न करत जा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.